नमस्कार, Yogroop by sanvi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. झटपट दहा मिनिटात आपण दोनशे calories कशा burn करू शकतो ते आज आपण पाहणार आहोत. आणि हे फक्त ज्यांना हाय बी पी आहे त्यांनी हे करायचं नाही, लक्षात ठेवा. ज्यांचं वय कमी आहे, जे करू शकतात, ज्यांना रोजची प्रॅक्टिस आहे त्यांनीच हे करायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया आपण.
सुरुवातीला आपल्याला जंप करायचं आहे आणि खाली वाकून आपल्याला पुन्हा वर येऊन भुजंगासनामध्ये, पर्वतासनामध्ये येऊन आपल्याला पुन्हा जंप करायचं आहे. असे आपल्याला एक ते दहाचे सेट मारायचे आहेत. हे तुम्ही जर रोज करू शकणार असाल तर तुम्ही हे रोज तीन सेट मारायचे आहेत, दहा दहाची काउंटिंग करून. या पद्धतीने लवकर झटपट वजन कमी होण्यास मदत होतेच. त्यानंतरची आपली पुढची exercise आहे, आपल्याला प्लँकमध्ये यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लेफ्ट टू राईट दोन्ही पाय आपल्याला एक एक करून आपल्याला छातीच्या दिशेने आपल्याला घेऊन यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिसरी exercise आपली आपल्याला हाय प्लँकमध्ये यायचं आहे एल्बोवरती. त्यानंतर आपल्याला लेफ्ट टू राईट आपल्याला ट्विस्ट करायचं आहे. हे तुम्ही काउंटिंग करू शकता एक ते दहा. साईडचे जे बेली फॅट्स असतात ते कमी होण्यास मदत होतात. त्याचबरोबर आता आपण करणार आहोत सेतुबंधासन. आपल्याला दोन्ही पायांचे गुडघे फोल्ड करायचे आहेत. त्यानंतर व्यवस्थित श्वास घ्यायचा आहे, श्वासाकडे सुद्धा लक्ष पाहिजे. आपल्याला पूर्ण कमरेचा वरचा पूर्ण भाग आपल्याला वरती घ्यायचा आहे आणि होल्ड करायचा आहे. त्यानंतर आपण अप अँड डाऊन करणार आहोत, कंबर वर खाली करणार आहोत. तुम्ही काउंटिंग करू शकता एक ते दहा काउंटिंग करायचं आहे. श्वासाकडे सुद्धा आपल्याला तितकंच लक्ष द्यायचं आहे, लक्षात ठेवा. यामुळे आपली कमरेची तसे पोटाची चरबी तसेच मांड्यांची चरबी कमी होण्यास मदत होते. आता यानंतर आपल्याला पुन्हा होल्ड करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपण गुडघ्यांवरती आपल्याला गुडघे जे आहेत ते आपल्याला पुढच्या दिशेने घ्यायचे आहेत आणि आपल्याला रनिंगमध्ये करायचं आहे. यानंतर आपल्याला साईड जम्प्स करायचे आहेत, एक ते वीस काउंटिंग तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला हाय फ्लँक करायचं आहे आणि हाय फ्लँकसुद्धा तुम्ही वीस सेकंद होल्ड करू शकता आणि जास्तीत जास्त एक मिनिटापर्यंत आपल्याला हे करायचं आहे. हे जे exercise आहेत ते नक्की करून पहा आणि मला नक्की कळवा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.